आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस हे पत्र माननीय पंतप्रधान महोदय यांच्या समवेत परीक्षा पे चर्चा सात सन दोन हजार चोवीस या कार्यक्रमांतर्गत इयत्ता सहावी ते बारावीचे विद्यार्थी तसेच पालक व शिक्षक यांच्याकरिता आयोजित स्पर्धेबाबतचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र राज्यातील सर्व सन्माननीय शिक्षण विभागातील अधिकारी यांना पाठवलेलं आहे. या पत्रात शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसाठी नेमक्या कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहे ते आज आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र समजून घेऊया. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी परीक्षा पे चर्चा सात या कार्यक्रमांतर्गत इयत्ता सहावी ते बारावीचे विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्या समवेत तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे जानेवारी अथवा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संवाद साधणार आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दोन हजार पन्नास विजेत्यांना माननीय संचालक, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली, N C E R T यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. परीक्षा पे चर्चा सात या कार्यक्रमात आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांमधील इयत्ता सहावी ते इयत्ता बारावी पर्यंतचे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासाठी ऑनलाईन स्वरूपात एम सी क्यू प्रश्न स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सदर स्पर्धेत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सहभागी होता येईल. तसेच माननीय पंतप्रधान महोदय यांच्याशी संवाद साधण्यासाठी विचारावयाच्या पाचशे शब्दात प्रश्न विचारण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सदर स्पर्धेत सहभागी होण्याकरिता राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व पालकांना अवगत करण्यात यावे. सदर कार्यक्रमात सहभागी होणारे विद्यार्थी माननीय पंतप्रधान महोदय यांच्या समवेत होणाऱ्या परीक्षा पे चर्चा सात या कार्यक्रमासाठी ऑनलाईन स्वरूपातील प्रश्नांची उत्तरे देतील. तसेच पाचशे शब्दात माननीय पंतप्रधान महोदय यांच्याशी संवाद साधण्यासाठी विचारण्यासाठी आपले प्रश्न तयार करतील व त्यातील एन सी ई आर टी मार्फत निवड केलेले काही प्रश्न सदर कार्यक्रमात प्रत्यक्ष घेतले जाऊ शकतात. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या मागील आवृत्त्यांमध्ये सदर कार्यक्रमात प्रश्न विचारलेल्या सहभाग्यांना मीडिया चॅनलद्वारे त्यांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केले गेले आहे. त्याच धर्तीवर यावर्षी निवडलेल्या काही सहभागींना माध्यमांशी संवाद साधण्याची संधी मिळू शकते.
विद्यार्थी, पालक व शिक्षक स्पर्धेत जी आपल्याला या ठिकाणी लिंक दिसत आहे त्या लिंकवर या वेबसाईटवरून सहभागी होण्यासाठी नाव नोंदवून स्पर्धेत सहभागी होऊ शकता. तसेच माननीय पंतप्रधान महोदय यांना प्रश्न विचारू शकता. त्यापैकी काही विद्यार्थी, शिक्षक व पालक यांची माननीय पंतप्रधान यांना प्रत्यक्ष प्रश्न विचारण्यासाठी निवड होऊन संधी मिळू शकते. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्राप्त झालेल्या सूचना पुढील प्रमाणे आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी सूचना लवकरच खालील अधिकृत संबंधित कार्यालयास कळविण्यात याव्या. राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशातील तुमच्या विभागाच्या आणि माध्यमिक मंडळ अंतर्गत कार्यरत सर्व शाळा आणि इतर संस्थांमधील प्रमुख ठिकाणे, संबंधित विभाग आणि राज्य केंद्रशासित प्रदेशातील दुय्यम मंडळे. शिवाय परीक्षेचा ताण कमी करण्याच्या दिशेने माननीय पंतप्रधानांच्या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी इतर नाविन्यपूर्ण उपायांचा अवलंब करू शकता, तसे कळविण्यात आले आहे. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित शाळा, विना अनुदानित शाळा, राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाशी संलग्न शाळा व राज्यातील इतर बोर्डाशी संलग्न असलेल्या शाळांचे विद्यार्थी यांचा जास्तीत जास्त सहभाग ऑनलाईन स्पर्धेत नोंदवण्याकरिता आपल्या स्तरावरून प्रचार व प्रसार करण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. सदर कार्यक्रमाच्या व्यापक प्रचारासाठी आणि स्पर्धकांच्या जास्तीत जास्त सहभागासाठी आपले कार्यालय व शाळांनी स्वतःची मीडिया योजना करून शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार कार्यालयाशी शेअर करू शकता असे कळविलेले आहे. असा अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत, त्या आपण वाचू शकता. असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.